आता हे सिरिंज ह्यानं काढलेलं आहे, 5 ml काढलेलं आहे. याच्यामध्ये आता काय करूया, ह्या ट्यूबमध्ये टाकून देऊया. आता हे आपण 2 मिनिटं हलवलेलं आहे. आता याच्यामध्ये बफर आहे आणि हे पिपेट आहेत 2. एक थेंब टाकायचा आहे ब्लडचा, एक टाकला ब्लडचा आणि बफरचे 2 थेंब टाकायचे. आता आपल्याला 5 मिनिटांमध्ये कळेल की ही गाभण आहे किंवा नाही. आता वरची सी तर येते, तर आपल्याला आता टी यायला वेळ लागतो. जरी फेंट जरी आली तरी ती गाभण आहे आणि जर आलंच नाही तर 100% ती गाभण नाही आहे. आता आपल्याला असं म्हणावं लागेल की ही गाय 100% प्रेग्नेंट नाही.